रे रे तानु रे ना आ र न रे ना. जाने दे जाने दे जाने दे दे रे जाने दे जाने दे जाने दे रे रे
जाने दे जाने दे जाने दे दे रे
जाने दे जाने दे जाने दे जमुना को जल भर मैं तो चली निज घर ठाड़ो मग पर करे रावणी डर मैं तो कहूंगी तो से जाय मोरी मैया जाने दे जाने दे जाने दे जाने दे जाने दे जाने जाने दे रे जाने दे रे जाने दे.
दे रे
आपण आत्ता जे गाणं ऐकली, चीज ऐकली, ती हेमा उपासनी ही लहानपणापासून आमच्या घरामध्ये संगीताचं वातावरण, रात्रंदिवस संगीताचं वातावरण, मोठमोठाले कलावंत येणं, त्याच्यामुळं संगीत स संबंध, त्यामुळं हिच्यावर जे झा संस्कार झाले हे गाण्यामुळं. परंतु हा माझा मुलगा आत्ता ज्यांनी माझी साथ केली, हा मुलगा अनंत, हा मात्र जबरदस्तीनं तबला शिकलेला आहे. ह्याला मुळातच क्रिकेटचा शौक असल्यामुळं हां, परंतु मी त्याला जबरदस्तीनं तबल्याला घ्यायचा साथीला, त्यामुळे ह्याचा हात वगैरे फार चांगला झाला आहे. अजून एक जो मुलगा येऊ शकला नाही आजच्या कार्यक्रमात, तो मात्र ह्या संगीत क्ष क्षेत्रामध्येच फार मोठं चांगलं काम करतो आहे. तो तो हार्मोनियम वाजवतो, तबला वाजवतो आणि नवीन नवीन कविता कविताला चाली पण लावतो. तो एक चांगल्यापैकी आहे. तर असं हे आमचं कुटुंब आज आपल्यासमोर सादर झालेलं आहे.
तुम्ही त्याचं त्याच्याबद्दल आत्ता सगळं सांगितलं, पण त्याचं नाव राहिलं सांगायचं. त्याचं नाव आहे जयंत जयंत नेरळकर.
जयंत असं त्याचं.
तो खूप चांगला संगीत दिग्दर्शक म्हणून खूप चांगलं त्याचं नाव आहे.
उर्दू गझलाला त्यांनी सारे जहां से अच्छा नावाचं एक रेडिओवर मालिका झाली होती, त्याचं
जवळपास सव्वीस एपिसोड त्याचे झाले.
त्याचं संगीत दिग्दर्शन त्यांनीच केलेलं आहे.
तर लहानपणापासूनच क्रिक क्रिकेटची आवड होती आणि तसंच घरी संगीत असल्यामुळं नकळत तबल्यावर मी तबला शिकायचो आणि परीक्षा वगैरे संगीत विशारद दिलेली आहे. पण जेव्हा शाळेत असल्या सातवी आठ असल्यापासून क्रिकेटची आवड निर्माण झाली आणि संध्याकाळी चार ते सहा क्रिकेट खेळायला जायचो, लगेच सहाला घरी येऊन परत क्लासमध्ये बसायचो की त्यांच्यासोबत, की त्यांना माहीत नाही व्हायला पाहिजे की मी क्रिकेट खेळून आलो वगैरे. तसा अपोज नव्हता, पण तसं घरचं संगीतात सगळं वातावरण असल्यामुळं, हेमा, जय आणि घरात चोवीस तास क्लास वगैरे चालू असल्यामुळं एक संगीताची तर आवड होतीच, नाही असं नाही, पण हळू क्रिकेटमध्ये परफॉर्मन्स होत गेला, इंटर स्कूल खेळत गेलो, इंटर कॉलेज खेळलो आणि नकळत क्रिकेटकडे वळालो आणि मग ॲज अ प्रोफेशनल खेळलो आणि रणजी ट्रॉफी खेळलो महाराष्ट्राकडनं एक्क्याण्णव ब्याण्णव साली. पण तबला असं असंच प्रोफेशनल असं कधी बघितलं नाही. वडिलांची इच्छा होती ॲज अ प्रोफेशनल व्हावं, पण क्रिकेटमध्येच माझा परफॉर्मन्स पाहिल्यामुळं त्यांनी कधी माझ्याशी असं बळजबरी असं केलं नाही की तू.
पण ह्याच्या हाताचं वजन फार छान होतं. तबल्यावरचं वजन अप्रतिम असल्यामुळं मला वाटायचं की हा तबला त्यांनी शिकावं, परंतु क्रिकेट तर काय त्याचं वेड होतं, परंतु त्याच्यातही त्यांनी चांगल्यापैकी नाव कमावलेलं आहे. त्याच्यापैकी छान आहे त्याच्यातही
अनंत, ते ती एक आठवण त्याची राहिली की परीक्षा, एक एक परीक्षा त्यांनी दोन दोनदा दिलेल्या आहेत.
परीक्षा.
म्हणजे लंच टाईममध्ये यायचं.
हो.
मला असं वाटतं ते तू तू सांगायला पाहिजे की त्याची मजा.
हां
मी म्हणजे क्रिकेट खेळत असताना लीग मॅचेस होत व्हायच्या, तर लीग मॅचेस दर स संडेला असायच्या. नेमक्या एक्झाम्स ज्या संगीताच्या एक्झाम्स त्या संडेलाच असायच्या. तर नकळत माझ्याकडनं जेव्हा एक्झाम असायची त्याच दिवशी माझा मॅच पण असायची. पण मी मॅच सकाळी फर्स्ट इनिंग खेळायला दुपारी दोनच्या आसपास, एकच्या आसपास यायचो आणि लंच टाईममध्ये मी इकडे एक्झाम द्यायचो आणि परत मी मॅ दुसरी इनिंग खेळायला जायचो. तर असं करून मला लक्षात येत नव्हतं की मध्यमपूर्ण मी दोन वेळेस दिली, त्यानंतर विशारदची पण परत पहिला पार्ट दोनदा दिला मी. त्याच्यामुळं क्रिकेटच जास्त अंगात भिनलं होतं.
हां.
हां बरोबर बरोबर सांग.
आणि अजून एक गंमत ती राहिली की जेव्हा पहिल्यांदा तुला स्पोर्ट्स शूज आणायचे होते तर तेव्हा काहीतरी त्याची किंमत काकांनी विचारली किती आहे ती,
हो.
हां
तर तू सांगितलं की पाच हजाराचे ते शूज आहेत. तर तेव्हा गमतीने याला वडिलांनी सांगितलं की तू एक काम कर बेटा, एवढे महागाचे शूज आहेत, तू जमिनीवर घालून चालू नको, ते खराब होतील, जमिनीच्या वरनं जरा चालायला लाग, म्हणजे ते खराब व्हायचे नाही शूज ते.
अरे स्पाईक शूज होते तेव्हा, म्हणजे नवीन टर्फ विकेट होते तेव्हा पाहिजे होते. आणि तेव्हा असंच क्रिकेटचं मराठवाड्यात तेवढं वातावरण होतं, तर तेव्हा ते स्पाईक शूज घ्यायचे होते म्हणून मी न आईला सांगितले की मला एवढे शूज आहेत. मग आईनी काकांना सांगितले की असे शूज घ्यायचे आहेत म्हणून.
कारण वडिलांच्यापर्यंत पोहोचण्याचा खुशकीचा मार्ग म्हणजे आई हे एकच असते.
आमच्या घरामध्ये पूर्वीपासूनच भीमसेन जोशी, भारतरत्न भीमसेन जोशी, कुमार गंधर्व असे बडी बडी मंडळी यायची. राजन साजन मिश्रा आहेत किंवा गंगूबाई हनगळ. त्या गंगूबाई हनगळ तर अगदी आल्या म्हणजे आमच्या घरी स्वयंपाकघरातला ताबा मिळवायचे. कुमार गंधर्व आले आमच्या घरी की त्यांना ते भाज्या वेगवेगळ्या करणं हे फार आवडायचं. हे सगळं वातावरण आणि आठ आठ दिवस राहायचे ना, त्यामुळे ह्या पोराकडे माझं काही लक्ष द्यावं, अभ्यास वगैरे काही माझं काम नव्हतं. हे फक्त आमची मिसेस मात्र आग्रहानं करायची आणि ह्यांचं माध्यम म्हणजे माझ्यापर्यंत यायचं म्हणजे मिसेस. हे असं ते वातावरण गाणं गाणंसारखं आणि ह्यांचा मग अभ्यास वगैरे असं ते ह्यांचं चालायचं. ह्यांचं काही पाहिजे असेल किंवा मला क्रिकेटचं तर काहीच कळलं नाही, मी कधी इटी दांडू देखील खेळलो नाही. मला लहानपणापासून काय ते गाण्याशिवाय काही जमलंच नाही.
त्यामुळं ह्या क्रिकेटचं काय चाललं, एवढे माग माग वस्तू यांच्या आणायच्या वगैरे फार अवघड होतं. परंतु यांचं सगळं मागणी माझ्या मिसेसकडून व्हायचं.
मला आठवतं की आम्ही लहानपणी सगळे कलाकार कायम घरी आपल्याकडे यायचे आणि त्याच्यात मग आता तुम्ही जशी नावं सांगितली सगळ्यांची, मग ह्यांना आपण कुठे जेवायला वाढतोय, कारण मग त्यावेळेला आईच्या हाताखाली आम्ही ना की काम करायचं, मग त्यांना भा काय हवं नको सगळं बघ.
सगळे कलावंत आले. हां हां बरोबर. हां
तर त्याच्यामुळे इतका आनंद व्हायचा की म्हणजे इतक्या लहानपणापासून ही सगळी मंडळी घरी यायची की असं कदा कधी असं जाणवायचं पण नाही की ही बाहेर एवढ्या मोठ्या ताकदीची एवढी मोठी माणसं आहेत. पण ते आमचं भाग्य होतं की आम्हाला ह्या लोकांना लहानपणापासून बघायला मिळालं. आम्हाला तुमचा खूप गर्व आहे काका.
चला तुम्हाला हे असं आहे. हे माझ्या घरात जे संगीत आलं ते मला काही संगीताची आवड किंवा काहीच नव्हती. माझ्या घरामध्ये संगीताची आवड नव्हती, परंतु मला एक चांगल्यापैकी गुरु भेटले, नांदेडचे गानमहर्षी अण्णासाहेब गुंजकर. तर त्यांच्यामुळं मी हे गाणं शिकलो. त्यांच्या धाकामुळं मी गाण्याचा, वास्तविक पाहता मला रियाज नाही, मला मुळातली आवड नाही गाण्याची, न आवाज होता की नाही मला माहीत नाही, परंतु मी त्या गुरुच्या धाकानं सारखा रियाज करणं, गुरुजवळ शिकत राहणं एवढंच, याच्या पलीकडे मी काही केलेलं नाही. त्याच्यामुळं माझ्या घरामध्ये हे असं गाणं आलं. माझे चुलते गायचे, पण ते भावगीतं वगैरे गायचे, कीर्तनकार यायचे, कीर्तनं व्हायचे, त्यामुळं मला ते कीर्तनातलं गाणं वगैरे, पण अशी माझी आवड नव्हती. परंतु मला गुरुच्या जबरदस्तीनं त्या धाकामुळं मला हे गाणं आलं, हे असं. आणि आज मी ह्या पोरांना देखील त्या वातावरणात वाढल्यामुळं, विशेषतः या माझा मोठा मुलगा जयंता आणि हेमा ह्याच्यावर जास्त संस्कार झाले, कारण ह्याला तबल्या क्रिकेटचं वेड असल्यामुळं ह्यानी आपलं क्रिकेटचा हेच केला, त्याने बॅट घेतली आणि पळाला तो.
बॅट घेतली आणि पळाला.
असा ते हा असा संगीत आमचा संसार. पुढे शिष्य यायला लागले बरेच चांगले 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 शिष्य. मग आणि विशेषतः म्हणजे माझी बायको सुशीला नाव आहे तिचं, तिला ह्या मुलांना खाऊ पिऊ घालणं म्हणजे तिनं आपलेच पोरं फक्त खाऊ पिऊ घातले असं नाही, किंवा त्या मुलांचीच काळजी घेतली आपल्या असं नाही, बाहेरचे जेवढे शिष्य येतील आणि ते माझ्याबरोबरच राहायचे. मला एक सवय होती की माझ्यावर शिष्य आले की माझ्यावरच जेवायचे, माझ्या घरीच राहायचे. आणि हे विशेष म्हणजे केवळ त्या बायकोच्या या घरातलं सगळं करणं, शिष्यांचं जेवण खाणं करणं, त्याच्यामुळं मला हे सगळं जमलं. हे असं एक पद्धतीचं गुरुकुल माझं सुरू झालं की जिथे विद्यार्थी एकत्र राहणं, चोवीस तास गाणं, त्यामुळं ह्यांनाही गाण्याचे संस्कार झाले. आणि असं माझ्यामध्ये किंवा माझ्या बायकोमध्ये कधी हा शिष्य हा मुलगा आहे असा कधी भेदभाव मी केलेला नाही. माझा जे पोरं जेवतील तेच शिष्य जेवतील, जे शिष्यांना आहे तेच आम्हाला आहे. असं आम्ही सगळे असं एक गुरुकुल आमचं, हे मला वाटत नाही असं कोणामुळं कुठं आहे, पण हे केवळ ह्या यांच्या आईमुळं मला हे जमलं सगळं.
घरी संगीताचं वातावरण असल्यामुळे काकांकडे खूप काही चांगलं शिकायला मिळालं की शिस्त जी आहे, की नीटनेटकेपणा आहे किंवा लोकांमध्ये कसं राहायचं किंवा
पोटा पुरते देई विठ्ठला, पोटा पुरते देई विठ्ठला, लई नाही लई नाही मागण, लई नाही लई नाही मागण, लई नाही लई नाही
मागण देवा, लई नाही लई नाही मागण आता.
पोटा पुरते देई विठ्ठला, पोटा पुरते देई विठ्ठला, लई नाही लई नाही मागण आता, लई नाही लई नाही मागण लई नाही लई नाही मागण आता, लई नाही लई.
आता,
भाकर साजूक अथवा शिळी, भाकर साजूक अथवा शिळी, देवा देई हे देवा देई, देवा देई भुकेच्या वेळी, देवा देई भुकेच्या वेळी, लई नाही लई नाही मा गण आता, लई नाही लई नाही मा गण आता, लई
लई नाही लई नाही मागण आता, लई नाही लई नाही मागण.
तुका म्हणे आता
तुका
तुका म्हणे आता नका करू पाया परता, तुका म्हणे आता नका करू पाया परता, लई नाही लई नाही मागण आता, लई नाही लई नाही मा
लई नाही लई नाही मागण देवा,
लई नाही लई नाही मागण आता, लई नाही लई नाही मागण आता, लई नाही लई नाही मागण आता, लई नाही लई नाही लई नाही लई नाही लई नाही लई नाही मा मागण.
लई नाही लई नाही मागण आता, नाही लई नाही मागण आता, लई नाही लई नाही मा नाही लई नाही लई नाही लई नाही.